नमस्कार, आज आपण उपवासाला चालणाऱ्या अतिशय पौष्टिक अशा कंदमुळाची पाककृती करणार आहोत. अतिशय आरोग्यदायी असणाऱ्या या कंदमुळामध्ये फॅट्स नाहीत, कोलेस्ट्रॉल नाही आणि हे पचायला सुद्धा अगदी हलके असते. चला तर ही रेसिपी बनवण्यास आपण सुरुवात करूया. हे शिरा बनवण्यासाठी मी येथे रताळे पाव किलो घेतलेले आहेत. आता हे रताळी कुकरच्या भांड्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून त्यामध्ये मी हे रताळे टाकून घेणार आहे. रताळे टाकल्यानंतर कुकरचं झाकण मी लावून घेतले आणि हे कुकर गॅसवर ठेवून किमान सात ते आठ शिट्ट्या हे काढून घेणार आहे. आता सात ते आठ शिट्ट्यानंतर मी एका ताटामध्ये मी सर्व काढून घेतले आणि रताळे थंड झाल्यानंतर त्याच्यावरचे साल मी हे ते काढून घेतले आणि मऊ असे कुस्करून घेतले. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवले आणि गॅसवर दोन चम्मच मी येथे तूप हे टाकून घेतले. तूप हे गरम झालं तर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट हे टाकून घेणार आहे. अर्धी वाटी ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम मी येथे टाकून घेते आणि चांगलं ते तळून झाल्यानंतर काढून घेते. त्याच कढईमध्ये आणि त्याच तुपामध्ये रताळे कुस्कले मी येथे सर्व टाकून घेतले. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. रताळा छान असा आपण परतून घेऊयात. आता रताळा छान असा आपण परतून घेतलेला आहे. तिकडे मी साईडला ठेवते आणि त्याच गॅसवर मी छोटीशी कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये एक वाटी मी येथे साखर टाकून घेते. मीडियम हीटवर साखर हे आपण मेल्ट करून घेऊयात, पाणी न टाकता. साखर आपण चांगलं असं मेल्ट करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी हे मी पाणी हे टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर दोन मिनटं मी हे पाणी शिजून घेतले. दोन मिनिटानंतर हे कढई मी साईडला काढून ठेवते आणि त्याच गॅसवर मी रताळीची कढई मी येथे ठेवून घेतले. आता त्यामध्ये मी आपण केलेला मेल्ट केलेला साखरेचा पाक मी येथे टाकून घेते. आता हे आपण सर्वत्र चांगलं असं मिक्स करून घेऊयात.
पहा किती छान झाला आता हा शिरा. आता यामध्ये मी काजू बदामचे तळलेले काप इथे मी टाकून घेते. चांगला आपण ते मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पूड एक चम्मच मी येथे टाकून घेते. चांगलं आपण ते मिक्स करून घेऊयात. अतिशय पौष्टिक हा आपला रताळ्याचा शिरा हा बनवून तयार झालेला आहे. किती सुंदर मऊसूत एकदम मस्त याला चकाकी आलेली आहे. मऊसूत हा रताळ्याचा शिरा हा तयार आहे. आता मी गॅस बंद करते. अशा पद्धतीने रताळ्याचा उपवासाला चालणारा शिरा आपण बनवलेला आहे. महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीतील लोकप्रिय आणि साधी सोपी असणारी पाककृती तुम्हाला कशी वाटली हे एकदा नक्की करून पहा आणि आम्हाला देखील कळवा. धन्यवाद.